Narendra MOdi यांचा पराभव झालेला आहे, हे आधी तुम्ही मान्य केलं पाहिजे. Narendra MOdi हा ब्रँड राहिला नसून फार तर ती ब्रँडी झालेली आहे त्याची, बरं का. भाजप की ब्रँडी हो गई है क्योंकि ब्रांड खत्म हो गया. Narendra MOdi ब्रांड नहीं है, मोदी की गारंटी अब नहीं बची है. सरकार मोदी मोदी सरकार आने वाली थी ना अब तक दो हज़ार चौदह दो हज़ार उन्नीस मोदी सरकार मोदी सरकार, कल से मोदी जी के तेवर बदल गए. अब एनडीए की सरकार, एनडीए की सरकार, लोगों ने लोगों ने तो इंडिया गठबंधन को वोट दिया है. हमारे पास दो सौ पचास का आंकड़ा है, उससे आगे हम जल्दी जाएंगे. आपके पास क्या है? BJP के पास मोदी जी बोल रहे हैं कि पूरे विपक्ष के पास जितना आंकड़ा नहीं है उतना हमारे पास BJP के पास है. भाई आपके पास तो बहुमत का आंकड़ा था दो हज़ार चौदह और दो हज़ार उन्नीस में, वो आप कहाँ है? तो आप सबसे पहले सगळ्यात आधी ते मान्य करा की तुम्ही देव नसून मनुष्य आहात आणि सामान्य मनुष्य आहात आणि या देशाच्या जनतेनं तुमचा पराभव केलेला आहे. तुम्हाला तुम्ही कोण आहात हे दाखवून जमिनीवर आणलेलं आहे. वाराणसीमध्ये आपण काशीपुत्र, गंगापुत्र, देवपुत्र आहात ना. आपल्याला तुमच्या काशीमध्ये जिंकण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला. दीड लाख मताने जिंकला. तुमच्यापेक्षा Rahul Gandhi वायनाड आणि रायबरेलीतून चार चार लाखानं जिंकले, अमित शहा चार लाखानं जिंकले. तुम्ही मान्य करा की पराभव झालेला आहे. हा, आता मग तुम्ही एनडीएवरती बोला, बोला ना. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर भारतीय जनता पक्ष सरकार बनवू शकत नाही. हा पहिला पराभव.
चारशे पार
हा चारशे सोळा तीनशे पण झाले नाहीत. आणि ज्या जे त्यांना आकडे मिळाले आहेत त्यातल्या पंचवीस टक्के जागा या चोरलेल्या आहेत, बेईमानी करून मिळवलेल्या आहेत. जशी अमोल कीर्तीकरांची जागा मुंबईतली ही पूर्णपणे चोरी, पाकिटमारी, बेईमानी करून मिळवलेली आहे. संबंधित अधिकारी, रिटर्निंग ऑफिसर याला त्याचा जाब द्यावा लागेल. लक्षात घ्या, सरकार आमचं केंद्रात येणार
त्या अधिकाऱ्यांवर आरोप त्या अधिकाऱ्यांवर काही दिवसांपूर्वी आरोप देखील झाले होते, असेच आरोप त्या.
नक्कीच. आम्ही पाहू ना, विसरलेलो नाही आम्ही. एक जिंकलेली जागा दोन हजार सातशे मताने जागा जिंकली, रिकाउंटिंगमध्ये परत ती जागा जिंकली, तिसऱ्यांदा परत रिजेक्टेड पोस्टल बॅलेटवर तुम्ही ती जागा जर तुम्ही कोणाला देत असाल, या हा लोकशाहीचा आणि मतदारांचा अपमान आहे. Davendra Fadnavis यांनी पराभव मान्य केला पाहिजे. विदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष पूर्णपणे सपाट साफ झालेला आहे. एक नागपूर आणि थोडंफार अकोला तिरंगी लढतीमध्ये जिंकलेलं सोडलं तर चंद्रपूरपासून वर्धा, गडचिरोली सर्वत्र सर्वत्र.
महाविकास आघाडीचा विजय झाला. फडणवीस हे विदर्भाचे अनडिस्प्युटेड लीडर होते असं म्हणत म्हणत होते लोक. महाराष्ट्रात त्यांच्याशिवाय पान हलणार नाही. महाराष्ट्राने त्यांचं झाडच उखडून फेकले. मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की महाविकास आघाडीला थर्टी प्लस जागा मिळतील. आमचा तोच आकडा आहे. आम्ही काय अठ्ठेचाळीस जिंकू वगैरे काय म्हटलं नाही. आम्ही तीसपेक्षा जास्त जागा जिंकू, कारण आम्हाला माहीत होतं पाच सहा जागा हे चोरणार आहेत, चोऱ्या माऱ्या करणार आहेत, हे लांड्या लवाड्या करणार आहेत. काल दिसलं तुम्हाला मुंबईत. तर तेव्हा ही लढाई आमची ती जारी राहील. आम्ही केंद्रामध्ये जिंकलेलो आहोत. मी परत सांगतो, आम्ही जिंकलेलो आहोत. महाराष्ट्रात हाच फॉर्म्युला राहील महाविकास आघाडीचा आणि विधानसभेला आम्ही एकशे पंच्याऐंशी जागा जिंकतो आहोत. त्यांनी खरं म्हणजे पुढले अठ्ठेचाळीस तास मोदींप्रमाणे ध्यान लावलं पाहिजे.
सर, आपण दिल्लीला
ध्यान चिंतन न करता त्यांनी कुठेतरी हिमालयात वगैरे जाऊन ध्यान करून परत यावं. तर नरेंद्र मोदींकडे बहुमत नसताना ते सा-, स-, सरकार बनवण्याची भाषा करतात. मग इंडिया आघाडीला लोकांनी मॅन्डेट दिलेलं आहे मोदींना हटवा म्हणून. आम्ही सरकार का स्थापन करायचं नाही किंवा का प्रयत्न करायचे नाही?
चंद्र बोलणं झालंय का? कारण की संख्याबळ अपुरे आहे.
बघा, प्रत्येकाचं प्रत्येकाचं प्रत्येकाशी बोलणं सुरू आहे लोकशाहीमध्ये. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे लोकशाहीचे रखवालदार आहेत पहिल्यापासून. भारतीय जनता पक्षानं आणि त्यांच्या काही नेत्यांनी चंद्राबाबूचाही कसा छळ केला हे चंद्राबाबू विसरलेले नाहीत. त्यांच्या बोलण्यातून ते दुःख आम्ही समजून घेतो अनेकदा. आणि नितीश कुमार हे लोकशाहीच्या संदर्भात अनेकदा त्यांच्या भूमिका स्पष्ट आहेत. <clears throat> त्याच्यामुळे देशामध्ये पुन्हा ही हुकुमशाही यावी मोदी शहांची या मताचे ते नाहीत अशी माझी खात्री आहे.